नमस्कार शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत पुढील 2 दिवस राज्यात कोणकोणत्या भागात हवामान विभागाने पावसाची शक्यता वर्तवली आहे ते. पण त्याआधी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर आतापर्यंत आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण या चॅनलवरती सर्वात अधिक हवामान अपडेट आणि सविस्तर बातम्या देत असतो. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, परभणी, नांदेड, धाराशिव, बीड, लातूर आणि हिंगोली या सर्व जिल्ह्यांमध्ये मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, अकोला, अहमदनगर, सांगली, सातारा, सोलापूर आणि कोल्हापूर या सर्व जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. विदर्भामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, भंडारा, बुलढाणा, वर्धा आणि वाशिम या सर्व जिल्ह्यांमध्ये देखील तुरळक ठिकाणी मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. मात्र हा पाऊस सर्वदूर असणार असा अंदाज देखील हवामान विभागाने वर्तवला आहे. खानदेश भागात नंदुरबार, धुळे, जळगाव आणि नाशिक या चारही जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. कोकणामध्ये ठाणे, पालघर, मुंबई शहर, रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग या सर्व जिल्ह्यांमध्ये देखील ढगफुटीचं दृश्य काही ठिकाणी पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. आणि संपूर्ण राज्याचा विचार केला तर विदर्भ, कोकण आणि मराठवाड्यात जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने.